हॅलो नमस्कार. तर काल झाला आहे गिरिजाचा बर्थडे आणि आम्ही आता काल घरीच जेवण केलं. घरीच सगळ्यांना जेवायला होतं पावभाजी आणि मसाले भात. तर गिरिजाच्या बर्थडेची सेलिब्रेशन करायला म्हणजे जेवण करायला आम्ही हॉटेलला चाललो आहे.
या तुम्ही मिस्टर आहे, मिस्टर आहे तेरस.
ही आहे माझी फॅमिली, माझी मम्मी पप्पा वहिनी दादा वहिनी आणि माझी भाची.
हाय, मी पण आहे बरं का. मी आपली शुभांगी, ही बघा मी पण आहे.
आपली शुभांगी ब्लॉगचे ओनर शुभांगी ताई पाचोरे ह्या पण आहे.
नाही ओनर वगैरे काही नाही.
अरे हाय करता येईल क्या नाही, ये हाय करता येईल क्या?
आई birthday girl, birthday girl, only
ही
तिथे बघा ही
birthday girl.
birthday girl, birthday girl आहे बाबांकडे.
Birthday girl पण आहे.
बाबांची खूप लाडकी आहे ही.
आणि बाबांना जशी नात झाली ना तेव्हापासून बाबांना ना बायको ना एवढं सोन्यासारखं आमचं पिल्लू ना माझं क्यूट क्यूट तेजस, फक्त त्यांना नात
मी पण राहिली ना, नाही मी लागत आहे.
नाही. मग सूनबाई पण खूप प्रिय आहे. आमच्यावरचा जीवच त्यांचा कमी झालाय, पण मला आनंद आहे. माझ्या डोक्याला तेवढा ताण कमी ना हो. आपलं आपण मस्त आपलं आपलं देवधर्म बोललेलं आपलं.
पप्पा खरं हे खरं पप्पा जेव्हा आमच्याकडे भांडण होतं पप्पा खूप चिडचिड करायचे छोट्या छोट्या गोष्टींवरून. पण जसे आमच्या घरात गिरीजा आली आहे पप्पा थोडे शांत झालेले.
गिरिजा हाय करते, मी गिरिजा असं सांगते.
तर काल बड्डे झाला, बड्डेचं सेलिब्रेशन घरी केलं आणि आता पिल्लू आलेलं आहे आणि मिस्टरांचा मूड झाला हॉटेलला जायचं. तर आम्ही चाललोय हॉटेलला. कोणत्या हॉटेलला जायचं पिल्लू?
राजा पंढरीनाथ.
ए राजा पंढरीचा
राजा पंढरीनाथ खूप दूर आहे, तर आपण इथल्या इथं मोरे हॉटेलला जाऊया. तर आम्ही चाललोय मोरे हॉटेलला जेवायला. चला आमच्यासोबत. काय मेनू वगैरे मागवतो तुम्हाला पण दाखवतो. आता मी साडी काही चेंज करत नाही, ठीक वाटते ना?
आम्ही सगळे चेंज नवीन मेकअप तोपर्यंत.
सगळ्यांनी पॅक झालेला आहे.
काल गिरिजाचा बड्डे झाला. गिरिजाचा व्हिडिओ अजून तुम्हाला आता हा पण कधी येतो सांगता येत नाही, मी शूटिंग करते सध्या. तर काल गिरिजाचा बड्डे आम्ही घरीच सेलिब्रेट केला आणि आता आम्ही पिल्लू आलेलो आहे. मिस्टर म्हणे हॉटेलला जायचं जेवायला, तर आम्ही चाललोय हॉटेलला जेवायला. सगळ्यांची मूड मस्ती चालू आहे. मी माझा माझा व्हिडिओ बनवते. आता माझं काम आहे ते, मी युट्यूबर आहे, मला तर केलंच पाहिजे ना. कोणी मला रिस्पॉन्स.
ब्लॉगर आहे, युट्यूबर नाही, ब्लॉगर आहे, ब्लॉगर.
हां ब्लॉगर, छोटीशी ब्लॉगर आहे, अजून एवढी काही मोठी झाली नाही. होते की नाही होते की नाही ते माहीत नाही.
प्रमोशन कॉल आहे
पण मग आता आम्ही चाललोय हॉटेलला जेवायला.
ते नंबर असेल ना.
कंपनीचा होता.
तर कोणत्या हॉटेलला जातो काय मेनू घेतो अजून काही डिसाईड केलं नाही. आता यांच्या काय मनात आलं इकडे जायचं तिकडे जायचं, आपल्याला सांगितलं आपण निघायचं. तर चला आम्ही चाललो आता हॉटेलला जेवायला. चला आमच्यासोबत. तेज भाऊ हाय.
हॅलो,
तेरा तू काय हा शर्ट घातलेला असतो, लोक विचारतात तुझ्या पोराला शर्ट आहे का नाही.
माझ्याकडे असे तेवीस शर्ट आहे. <laughs> तेवीस शर्टापैकी रोज तोच घालायचा असं काही नाही.
असं काही नाही.
तो शर्ट आहे ना, हे आमचे छोटे बंधू आहे, श्रुती नाव आहे यांचं, यांनी मला गिफ्ट दिलेला आहे आणि तो कसं एकदम मला आवडतो. तीन असे सहा टी शर्ट दिले होते मला, तर मी रोज तोच घालतो. आज घातला का धुवायला टाकायचा, उद्या परत दुसरा घालायचा.
आणि या शर्ट शर्टमध्ये ना तेजस क्यूट दिसतो आम्हाला असं वाटतं. आता लेकरू कसं का सांगा काळा निळं, पण आपल्या आईला ते क्यूट असतं ना.
ते काळं निळ
त्याच्यामुळे हे आमचा तेरस खूप गोरा आहे बरं का.
आणि खूप क्यूट पण आहे.
तर आमचा तेजसला हा शर्ट खूप आवडतो, त्याच्यामुळे तेजसच्या अंगात तुम्हाला नेहमी हा शर्ट दिसत असेल. चला आम्ही चाललो आता हॉटेलला जेवायला.
जाऊ द्या.
तर बाहेर जेवायचं जेवायला जायचं असल्यामुळे स्वयंपाकाला सुट्टी होती. देवपूजा वगैरे झाली माझी आणि मी निवांत बाहेर चोपाळ्यावर बसली. बाहेर छान शांतता, छान अंधार होता. म्हटलं चला जरा निवांत बसू आणि बसलेही शूटिंग काढत मी. आणि मला माझ्या बालपणीचा किस्सा आठवला. बालपणी जी जी गंमत झाली सांगतेच तुम्हाला पुढे मी. श्रुतीचा नेमका जॉब चालू होता. मिस्टर घरामध्ये टी व्ही बघत होते. गिरिजा इकडे इकडे तिकडे उड्या मारणं चालू होतं, तिच्या पप्पांबरोबर खेळणं चालू होतं. पण मी बसली आपल्या निवांत चोपाळ्यावर शूटिंग करत. देवपूजा वगैरे पण झाली होती आणि रोहिणीने थोडेफार भांडे होते ते भांडे घासले आणि ती तेजसला चहा पाणी देत होती. मग माझी मी निवांत बसली जरा. मी अशी कधी बसत नाही शक्यतो, मला आहे ना शांत बसायला आवडत नाही. स्वभाव आहे, आता काय करणार त्याला, स्वभावाला औषध नसतं. तर आता तुम्हाला जे दाखवलं ना शूटिंग ते आमच्या घराच्या बाहेरचं होतं आणि ते बघून मला एक प्रसंग आठवला, त्यामुळं मी मुद्दाम शूटिंग केलं आणि तुमच्यासोबत मी शेअर करते माझ्या लहानपणाची कथा. तर आम्ही जेव्हा लहान होतो ना, आम्ही सहा बहिणी आणि छोट्या छोट्या सगळ्या दोन दोन वर्षाचं अंतर, म्हणजे एक नंबरची दहा वर्षाची, मी दोन नंबर आठ वर्षाची, तीन नंबरची माझ्या पाठीमागची सोनाली पवार, जी पण यूट्यूब चॅनल आहे तिचं, बरेच जण म्हणजे जवळजवळ माझे सर्वच यूट्यूब परिवारातील आपण ओळखतो, ती सहा वर्षाची, नंतरची चार वर्षाची, असं आमचं दोन दोन वर्षांचं अंतर होतं. आणि माझ्या वडिलांचा शेतकरी कुटुंब, तेव्हा एवढं डेव्हलप काही नव्हतं. आणि आमच्या गल्लीत असे ना सुतार होते, जानकू सुतार नाव त्यांचं, त्यांना पण आठ मुली आणि त्या आणि त्या पण आमच्यासारख्याच, म्हणजे आम्ही समवयस्क, माझी एक मैत्रीण, माझ्या मोठ्या बहिणीची एक मैत्रीण, लहान बहिणीची मैत्रीण, अशा आम्ही सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी अशा आमच्या जोडी जोडी होत्या. तर त्या आमच्यात खेळायला यायच्या, आम्ही त्यांच्यात खेळायला जातो जायचो. तर त्यांची ना मनीषा नावाची मुलगी होती एक, ती आता सोनाली पवार आहे ना, तिची पण चांगली मैत्रीण आहे. तर त्यांचा होता दूध व्यवसाय बरं का. तर ती काय करायची, संध्याकाळी दूध काढलं का म्हशींचं, संध्याकाळी गावात सिन्नरमध्ये ना पेठेमध्ये असे रतीब होते त्यांचे लावलेले आणि ते रतीब टाकायला जायचे. मग त्यांना जोडी लागायचं, मग त्या आम्हाला सोबत घेऊन जायच्या, आज मला दुसऱ्या दिवशी माझ्या दुसऱ्या बहिणीला, कारण आम्ही पण सहा जणी आणि त्यात आठ जणी, मग असं आम्हाला त्या घेऊन जायच्या. आणि त्यावेळेस आहे ना सिन्नरमध्ये भगत बिल्डिंग जी आहे, भगत सस, तिथे साड्यांचं दुकान आहे आत्ता, तर त्या बिल्डिंगमध्ये त्यांचा रतीब होता. तर तिथं त्या त्या बिल्डिंगमध्ये असं वरती मजल्यावर म्हणजे तिसऱ्या मजल्यावर गेला की तिथे त्यांचा रतीब होता, तिथे मी दूध टाकायला त्यांच्यासोबत जायची. तर का जायची तिथे ना, आता मी तुम्हाला जे बाहेर दाखवलं ना तशा कुंड्या ठेवलेल्या होत्या आणि गुलाबाचे ना छोटे छोटे रोपटं होते. तर मला ना गुलाबाच्या झाडाची लहानपणापासून खूप हौस होती.
मग मी तिच्यासोबत का जायचे की मी तुझ्यासोबत येते बाई, पण आहे ना मला आहे ना गुलाबाची एक फांटी कापून दे. ती मला म्हणायची हो हो चल माझ्यासोबत तू, मी तुला आहे ना गुलाबाची फांटी कापून देईल. आणि मला गुलाबाची फांटी मिळावी म्हणून मी ती म्हटली की मी लगेच तिच्यासोबत जायची. ती मला म्हणायची हो आज देईल, हो आज देईल. आणि आता तिचं बिचारीचं आता रतिबाचं काम होतं, ती मला घेऊन जायची आणि तिथे गेली का मला म्हणायची नको ते रागवतील, ते बघ ते बाहेरच बसतील. आणि ती मला कापून देत नव्हती गुलाब. मी मस्तपैकी ना ब्लेडचं पान सोबत घेऊन जायची की गुलाब कापून घेऊ फांटीने, म्हणजे ते घरात बसलेले असतील आणि बाहेर आपण गुलाबाची फांटी कापून घेऊ. मी जेव्हा गेली का तेव्हा ब्लेडचं पान घेऊन जायचे. तेव्हा कात्री घ्यायची परिस्थिती नव्हती, तेव्हा काही दिवसच एवढे फॉरवर्ड नव्हते. पण ती दरवेळेस मला अशी वेड्यात काढायची आणि दरवेळेस मला घेऊन जायची आणि मी वेडी भाबडी दरवेळेस तिच्यासोबत जायची की आजही आपल्याला गुलाबाची फांटी कापून देईल, उद्याही आपल्याला गुलाबाची फांटी कापून देईल. छोटंसं झाड होतं असं कुंडीमध्ये लावलेलं गुलाबाचं झाड, कारण मला गुलाबाच्या झाडापासून लहानपणापासून खूप आवड. आणि आता आज बघा माझ्या घरासमोर खूप सारे गुलाबाचे झाड आहेत. म्हणतात ना जे जवळ असतं ना त्याची आपल्याला काही किंमत नसते, जे आपल्याकडे नसतं ना आपल्याला त्याचं हे मिळालं पाहिजे ते मिळालं पाहिजे, पण आपल्या स्वतःकडे जे आहे त्याचं आपल्याला कधी कौतुक नसतं. त्या गुलाबाच्या झाड लावण्यासाठी लहानपणापासून मी इतका हट्ट केला आणि शेवटी त्या मनीषाने असं गोड गोड बोलून भरपूर वेळेस मला तिच्यासोबत घेऊन गेली, पण मला काही तिने गुलाबाची फांटी कधीच कापून दिली नाही. तर तिने मला शेवटपर्यंत काही फांटी तोडून दिली नाही आणि माझी गुलाबाची झाड लावायची हौस तर कधीच पूर्ण झाली नाही. शेवटी माझी गुलाबाची झाड हवा लावायची हौस केव्हा झाली, मी याच्या अगोदर म्हणजे इथं ह्या घरामध्ये राहायला येऊन मला आहे ना साधारणतः चार वर्ष झाली. आता नोव्हेंबरमध्ये आम्हाला
गाडी मागे
एकवीस ना बावीस तेवीस चोवीस पंचवीस नोव्हेंबरमध्ये आम्हाला चार वर्ष पूर्ण होतील. त्याच्या अगोदर आम्ही इथे जवळच आहे ना अभय पार्क नावाची बिल्डिंग आहे, फ्लॅटमध्ये माझा फ्लॅट आहे तिथे. मी तुम्हाला अजून त्याचं शूट दाखवलं नाही. तर ह्या घराच्या वेळेस वाटलं होतं पैसे जर थोडे कमी आले तर फ्लॅट सेल करू आणि घराचं काम पूर्ण करून घेऊ. पण मी नियोजन अशा पद्धतीनं केलं की मला फ्लॅट नाही विकावा लागला. तर त्या फ्लॅटमध्ये माझ्या आता सध्या भाडेकरू आहे, त्याचं पण मी एक दिवस तुम्हाला शूटिंग दाखवल. तर तिथे ना मी मला माझी गुलाबाची झाड लावायची हौस कधी संपलीच नाही. तर तिथे ना बाहेर मी ना असं वरती ना रेलिंग आहे लोखंडाचं केलेलं, तिथे ना मी कुंड्या ठेवण्यासाठी जागा करून घेतली. त्याला पण माझे मिस्टर फार विरोध करत होते, कारण आमचा फ्लॅट आहे ना तिसऱ्या मजल्यावर होता आणि मग त्यांना वाटायचं जर कुंडी एखाद्या वेळेस निसटली तर खाली एखाद्याच्या डोक्यात पडेल आणि उगाच एखाद्याचं डोकं फुटेल, आपल्यामुळं कोणाचं नुकसान नको. माझे मिस्टर कसं कमी बोलतात, पण मग त्यांचा स्वभाव असा आहे ते आपल्यामुळं कोणाला त्रास होऊ देत नाही आणि ते कोणाचा त्रास करू न घेत नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगते, ते त्यांचा स्वभाव असा आहे, कमी बोलणं, आपला कोणाला त्रास न होऊन देणं आणि कोणाचा त्रास पण करून न घेणं, असा त्यांचा स्वभाव. तर मग त्यांचा विरोध होता मला. तर मी गपचूप एक दिवस ते कामावर गेले ना, त्या वेल्डिंगचं काम करणाऱ्याला सांगितलं की माझे मिस्टर पावणे आठला जाता, तर तुम्ही आठ नंतर घरात या आणि मला तर साडेदहाला बँकेत जावं लागतं. त्यांना विचारून घेतलं होतं की कामाला किती वेळ लागेल. ते बोलले एक दीड तासाचं काम आहे. तर ते कामावर गेल्यावर ते आठ वाजता आले, आठ सव्वा आठला, आणि साडेदहापर्यंत त्यांचं काम झालं. तर मी ते रेलिंग करून घेतलं. तिथे मी गुलाबाचं झाड लावलं होतं कुंडीमध्ये छोटंसं. आणि इकडे आल्यावर पण मी गुलाबाचं झाड लगेच इथे राहायला आल्या आल्या लावून दिलं होतं. ते आता चार वर्ष झाले, चार वर्षात भरपूर मोठे झाले. तुम्हाला बऱ्याच वेळेस मी गुलाबाच्या झाडाची शूटिंग दाखवते. तर आज मला सहज तो प्रसंग आठवला आणि मला तुमच्यासोबत शेअर करा असं वाटलं म्हणून मी तो केला. तर कसं असतं ना, लहानपणी माणसाला कसली पण हौस असते, तशी मला हौस होती आणि ती माझी हौस शेवटी फ्लॅटमध्ये राहायला आल्यावर पूर्ण झाली. आणि तरी मला हौस होतीच की अजून मोठं झाड पाहिजे, मोठं झाड पाहिजे. शेवटी ह्या घरात आल्यावर ते माझं मोठं झाड पण, मोठ्या झाडाची पण माझी हौस पूर्ण झाली. तर अशी आमचं बालपणीच्या अशा खूप साऱ्या गमती आहे, खूप साऱ्या मज्जा आहे. तर मी तुम्हाला जेव्हा जेव्हा आठवेल ना त्यावेळेस तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करत जाईल. <laughs> चला तर मग. आणि आता ह्या गुलाबाच्या झाडाला खूप सारे फुलं वगैरे येतात, पण ना त्याला थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे बहुतेक, काहीतरी म्हणजे रोग गेल्यासारखं झालं आहे. तर आता ते गुलाबाचं झाड मला कट करावं लागेल. आणि ते कट केलं तरी ते पटकन परत पंधरा दिवसात परत खूप वाढतं आणि खूप सारे फुलं त्याला येतच राहतात. पण आता त्याला सध्या कट करण्याची गरज आहे असं मला वाटतं, कारण बरीच अडचण पण झाली तिथे, थोडंसं अडचणीच्या दृष्टीने पण. आणि व्यवस्थित तो चांगला फुटण्यासाठी तो कट करेल मी, एवढ्या दोन तीन दिवसामध्ये कटिंग वगैरे करून घेईन. तर मला सहज तुमच्यासोबत हे शेअर करावं वाटलं म्हणून मी ते केलं. चला ते रस, चल ना भाऊ, तुला मोबाईल सोडून काही सुचत नाही का?
हम्म. चला ना, आवरा ना. नका आता मला कामावर होतं ना, दिवस मोबाईल बघायला नाही भेटत.
बरं बरं, पिलूला लावून देऊ बरं तुझं आपण. चला आपण जाऊ निघून.
हां.
चल चला मग आम्ही जातोय, पिलूला घेतच नाही. चल चल चला, आमची प्रिन्सेस निघाली आहे. हे बघा मिस्टर बसले मस्त. गेरो गेरो. तर श्रुतीचा जॉबची सुट्टी झाली आणि आम्ही सर्व आवरून निघालो आहे आता. आणि आम्ही आलो इथे हॉटेल मोरियाला. काल गिरिजाचा बड्डे झाला, बड्डे घरी केला आणि सर्व बड्डे आम्ही जवळजवळ हॉटेलला करतो. तर म्हटलं चला गिरिजाचा बड्डे घरी केला तर आपण परत एकदा हॉटेलला जाऊ. गिरिजाला बिचारायला तर काही समजत नाही, पण आपलाच एन्जॉय, थोडंसं चेंज. तर आलो आहे आम्ही आता इथं मोरया हॉटेलला. तर या जेवायला आमच्यासोबत हॉटेल मोरियाला. तर आम्ही हॉटेल मोरियाला आलो आहे. मागच्या वेळेस पण आलो होतो, इथली टेस्ट आवडली, म्हटलं चला आज परत एकदा हॉटेल मोरियाला जाऊ, जेवणाचा आस्वाद घ्यायला. गुरुचा बड्डे घरी झाला, सगळ्यांचेच बड्डे म्हणजे जेवायला तरी हॉटेलला येतो, गुरुच्या बड्डेचं जेवण पण हॉटेलला झालं पाहिजे. हॅलो रोहिणी, रोहिणी खूप छान दिसती बघा, छान मेकअप केला आहे रोहिणीने.
आणि झाडं वगैरे मस्त लावले इथे, मस्त आहे, छान आहे इथे बरं का. संध्याकाळी छान वाटतंय. इथे पण बाहेर जेवणाचे नाही, नुसतं टेबल ठेवलंय. चला. गिरू कुठे गिरू? गिरू. तर इथे श्रुती आणि तेरस मेनू कार्ड बघताय, काय ऑर्डर करायचं त्यांच्या दोघांचं चाललं आहे डिस्कशन. आणि श्रुतीने खूप सारं तेल डोक्याला लावून घेतलं आहे. ती म्हणे मम्मी मी डोक्याला खूप तेल लावलं आहे, मला काही शूटिंगमध्ये घेऊ नको. तिचा जॉब पण चालू होता. पटकन घाई घाई तिने कॉडसेट घालून घेतला आणि निघाली आमच्यासोबत. पिल्लू काय ऑर्डर करते?
करते काय
ओके.
ते नाही आले पण
लावून देते ना.
मी देते पण लसण खायचं नाही तर लसूण करून टाकतात.
ने- अगं नेट चालू.
त्यांना दे ना ते.
इथे स्टार्टरला मस्तपैकी मसाला पापड ऑर्डर केलेली आहे केलेला आहे. आणि पिल्लू सुरू झाले.
धर बा.
इकडं मिस्टरांचं पण चालू आहे हळूहळू पापड मसाला खायचं काम.
त्यांच्याकडे डिश आहे. नाही खाल्लं तिने सगळं खाल्लं.
काजू मसाला, पनीर अंडा आणि शेवभाजी ऑर्डर केली होती. शेवभाजी मिस्टरांची फेमस फेवरेट आहे, तर माझा काजू मसाला फेवरेट आहे. आणि अंडा पनीर पिल्लूला आवडलं, मग तिने पनीर अंडा ऑर्डर केलं. आणि आमची जेवणाला छान सुरुवात झाली.
बघा चांगलं असेल तर घे.
हा टेस्ट करून सांगा.
आता पण तेव्हा तेच नको पेंडिंग राहते.
तर इथे आईस्क्रीमची ऑर्डर केली.
त्या डुमीने पाहिला.
पहिले एकच कप केला आणि पहिले पिल्लू टेस्ट करून बघते आईस्क्रीम छान आहे का, आवडल्यास दुसरे कप ऑर्डर करायला.
और हॅपी बर्थडे माझा.
आणि रोहिणी आणि तेरस मस्त आईस्क्रीम करवायले. कसं आहे आईस्क्रीम?
हा हा पिन बिन माहित नाही का
किती आहे सत्तर?
मग याचा फोन पे
रोहिणी तेरसला खाऊ घाल, तेरस रोहिणीला खाऊ घाल.
चार
काय नवीन लग्न आलं का आमचं?
मग आता काय तुम्ही म्हातारे झाले का?
अं, आम्ही आता समजायचं बघ.
काय चालू झालं? काय चालू झालं? हे बघा, डोळे झाकले ते.
अरे बोल, तुम्हाला खाऊ घालतो.
आणि जेवण करून आम्ही आता बाहेर आलो आहे. चला तर चला, छान जेवण झाले, आईस्क्रीम वगैरे खाल्ले आणि आता आम्ही घराकडे निघालो. चला
कुठं बोलायचं रोहिणी मला तुझ्या पण?
मागच्या जिथं काढला होता तिथं.
तुझे काय जेवण नाही आलं का?
तर आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे. तर चला आजचा व्हिडिओ, संध्याकाळची वेळ झाली म्हणजे रात्रीचे दहा वाजले. बोलायचं चुकलं माझं, सॉरी. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, good night.